लाल तारा कॉलनीत पण सगळे कुत्रेच कुत्रे, सगळीकडे कुत्रे आणि नुसते रात्र दिवस आम्हाला झोपा पण नाही. घाण पण इतकी झाली आहे मॅडम की तिथे कचरा गाडीला थांबा म्हटले तर ते म्हणतात की वरती फोन करा, आम्ही येतो रोज. रोज येत पण नाही, रोज येत पण नाही. आणि ना रस्ता झाडणाऱ्या बायका येतात ना मॅडम, त्या पण रस्ता पूर्ण झाडत नाही. आम्हालाच झाडून आम्हालाच कचरा एका साईडला भरून ठेवावा लागतो. कचरा गाडीवाल्यांना सांगितलं की उचलून घ्या, तरी ते उचलती नाही, ते भांडायला सुरुवात करतात. गल्लीत आमचंच हे होतं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आमच्या मंदिरापाशी खड्डा झालेला आहे, त्या कॉन्क्रीट करणाऱ्यांनी खोदून ठेवलेलं आहे. ते खोदल्याच्या तिथं नंतर असं चांगलं काहीतरी टाकून व्यवस्थित करा. खड्डे झाले, गाडीवाले पडत्यात, लहान मुलं पडत्यात, चिखल होतो. परत तिकडे खालतील्या बाजूनी तसंच झालेलं आहे. आणि एवढी घाण आहे, एवढ्या घुशी आहेत लाल तारामध्ये. झाड छाटायला लावले कटिंग करायला त्यांना, तर म्हणे आम्हाला किरण मशीन लागन आणि त्या किरण मशीनचं भाडं तुम्ही भरायचं, झाडं तुम्ही, आम्ही भाडं भरायचं. झाडं आम्ही लावले का? नगरपालिकेने लावले, नगरपालिकेने त्या झाडांची स्वच्छता ठेवायला पाहिजे ना. हा? घरांवर आहे. उद्या एखाद्या गोरगरीब, सगळे लाल तारात गोरगरीब राहते, एखाद्याचं घर पडलं काय भावात पडन, देणार आहे का नगरपालिका आम्हाला भरपाई करू?
पाणी नाही अख्ख्या सणामध्ये, पाहुणे रावळे आलेले, गाया, कुत्रे, इतके कुत्रे का रस्त्याने आम्हाला चालता येत नाही. रस्त्यांनी एवढे खड्डे का तिथे लाईट पण नाही, कचरा उचलत नाही अशी. आणि पाणी एवढं संगमनेरला असून सुद्धा ही जर ही अवस्था आमची होत असेल, एवढं आम्हाला पाणी भरपूर आहे. आणि योग्य वेळेला आम्हाला पाणी मिळालेलं नाहीये. कुत्र्यांचा सुळसुळाट आहे, गायी आहेत, जनावर आहेत, रस्त्याने चालायला माणसांना जागा नाही.
ठिकाणी खड्डे आहे, तर त्या सर्व ज्या त्यांच्या समस्या आहेत, तक्रारी, त्यांचा तात्काळ निपटारा करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं मी त्यांना आश्वासन पण दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल. संबंधित विभाग प्रमुखांना मी त्याबाबत निर्देशित करतो. घंटागाडी आणि जे काही सफाई कामगार आहेत त्यांचा परत एकदा आढावा घेण्यात येईल. कुठे कुठे नागरिकांच्या जास्त तक्रारी येत आहे, समजा काही ठिकाणी ड्रायव्हर सोबत माणूस नाही, अशा बऱ्याच वेगवेगळ्या तक्रारी आहेत नागरिकांच्या, सर्वांचा व्यवस्थित आढावा घेईल, त्यावर कार्यवाही करण्यात येईल.